नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तसंच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल, स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने ही जर तुम्हाला आमच्याकडून करून घ्यायची असेल तरीसुद्धा आम्ही तुमची ही प्रोसिजर करतो. त्यामध्ये पेड काउन्सिलिंग तुम्हाला जॉईन करावी लागेल. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. हे बघा, परत तुम्हाला सांगतो, जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर एक वेळेस नक्की सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. बरोबर, महत्त्वाचं तुम्ही बघितलं असेल की थंबनेलला की कोणत्या कॉलेजमधून शिक्षण पूर्ण झाल्यामध्ये झाल्यानंतर कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर M B B S, B M S, B H M S की पुढे प्रॅक्टिस ही चांगली होते. बरोबर, ओके, हे तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, कॉलेज कुठलंच वाईट आणि कुठलंच चांगलं नसतंय, बरोबर आहे. कॉलेज हे सर्व चांगलेच असतात. आता कॉलेज फॅसिलिटीमध्ये कसं असेल, जसं स्ट-, आपल्या स्टेटमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेले M U H S Maharashtra University of Health Science, बरोबर आहे, ही एक युनिव्हर्सिटी आहे. तसं डीम्ड कॉलेज आहे, जसं भा-, भारती विद्यापीठ असेल, डी वाय पाटील असेल, जसं प्रवरा मेडिकल कॉलेज असेल, हे डीम्ड कॉलेजमध्ये येतात. ओके, आता यामध्ये काय आहे, जे M U H S under जे आहेत हे गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी अंतर्गत येतात कॉलेज, आणि जे काही कॉलेज आहे डीम्ड हे शंभर टक्के प्रायव्हेट कॉलेज असतात, बरोबर आहे. तर आता या एम यू एच एसमध्ये जे आहे, या युनिव्हर्सिटी अंतर्गत कॉलेज येतात त्या कॉलेजची काय फॅसिलिटी असते, मॅक्झिमम सर्वच कॉलेज वाईट नाही आहे, मॅक्झिमम काही कॉलेज जे आहेत त्या कॉलेजची सुद्धा जिथे चांगला पेशंट फ्लो असेल त्या कॉलेजबद्दल इन्क्वायरी करा. जिथे चांगला पेशंट फ्लो असेल, जिथं टीचिंग स्टाफ हा चांगला असेल, जिथं प्रॅक्टिकल रूम हे सेपरेट आणि व्यवस्थित असेल, या कॉलेजला तुमची प्रॅक्टिस ही चांगली होत असते. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की बाबा गव्हर्नमेंटला, बघ गव्हर्नमेंटला जर तुम्ही गेले तर पेशंट फ्लो तरी तिथे चांगला असतो. आता पेशंट फ्लो कसा वाढतो की ज्या जे हॉस्पिटल असेल, जे मेडिकल कॉलेज तिथे रिप्युटेड आहे का, तिथे स्टाफ आहे का, प्लस तिथे डॉक्टर ओपीडी साठी आहेत का, सर्व गोष्टी असतील तर तिथला पेशंट फ्लो वाढतो. पेशंट फ्लो जर वाढला तर विद्यार्थ्याला प्रॅक्टिस करायला काहीच हरकत जात नाही, बरोबर आहे. तसंच जे डीम्ड कॉलेज असतील, जे काही प्रवरा इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्स असेल, जे काही भारती विद्यापीठ असेल, डी वाय पाटील असेल, बरोबर आहे, हे विद्यार्थी स्टँडर्ड असतात, त्यांच्या गोष्टी सर्व स्टँडर्ड लेवलला पडतात. ओके, तर त्यामध्ये त्यांचा पेशंट फ्लो असेल, सर्व गोष्टी ह्या सर्व स्टँडर्ड असतील, ओ टी असेल, सर्व म्हणजे ऑपरेशन थिएटरपासून त्यांचं हॉस्पिटल असेल, लॅब असेल, हे सर्व स्टँडर्ड असतात. तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांना जर चांगला स्कोअर असेल तर डीम्ड कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला स्कॉलरशिप वगैरे ह्या गोष्टी नसतात, बरोबर आहे. स्कॉलरशिप तुम्हाला मिळत नाही, बरोबर. तर स्कॉलरशिप मिळाली नाही तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो, आपल्याला एक सेमी गव्हर्नमेंटमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की एम यू एच एस अंतर्गत जे काही कॉलेज आहेत त्या, त्या कॉलेज अंतर्गत येतात, तर मग तिथं विद्यार्थी ॲडमिशन घेतात, बरोबर आहे. कुठे जरी ॲडमिशन तुम्ही घेतलं फक्त तिथला कॉलेजच्या बद्दल तुम्ही इन्फॉर्मेशन काढा, त्या कॉलेजचा पेशंट फ्लो चांगला आहे का हे सर्व हे करा आणि नंतर ॲडमिशन घ्या. हे बघा, ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे त्यांना पर्याय नाही, त्यांना ॲडमिशन कुठं ना कुठं घ्यावंच लागेल. कारण चांगल्या कॉलेजला, एखाद्या कॉलेजचं रिप्युटेड कॉलेज असेल तिथं पेशंट फ्लो या गोष्टी सर्व असतील तर तो मेरिटमध्ये तिथं बसत नाही, त्याला कुठलंही कॉलेज त्याला घेतल्याशिवाय पर्याय नाही. ज्या विद्यार्थ्यांचा हा स्कोर चांगला आहे तर त्यांनी विचारपूर्वकच सर्व कॉलेज वगैरे अलॉट केलेले पाहिजे आणि त्यांनी सर्व पूर्वी पूर्ण हे करून घ्या. जर चांगला स्कोर असेल, तुम्हाला चांगलं कॉलेज मिळालेलं नसेल तर तिथं तुमचं कुठंतरी नुकसान होणार आहे. जर तुम्हाला आमच्या थ्रू जर काउन्सिलिंग करून चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, तुमचा चांगला स्कोर असेल तर शंभर टक्के आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही शंभर टक्के तुमचं ॲडमिशन हे करून देऊ. आज इथं आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ चांगला वाटला असेल, इम्पॉर्टंट वाटला असेल, तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद.